विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज तेलगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी श्री हरिभक्तीपरायण भागवताचार्य सर्जेराव महाराज काशीद या ठिकाणी श्री हरिभक्तीपरायण दिगंबर महाराज पोपळे तसेच भजनी व तालुक्याचे अध्यक्ष भास्कर महाराज लगड तसेच वारकरी संप्रदायातील अशोक महाराज लाटे, आपण आज यांच्याशी चर्चा करत आहोत, जे की श्री हरिभक्तीपरायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्याविषयी जे काही संप्रदायावर तासोरे ओढले जातात याबद्दल आपण सर्जेराव महाराज काशीद यांच्याशी संवाद साधू. काय सांगू शकताल तुम्ही महाराज, कशा पद्धतीने हे उटकसूट बोलत आहेत याबद्दल काय सांगताल?
नाही, याबद्दल कसं आहे, आपण जर वारकरी संप्रदायामध्ये असाल तरी सुद्धा विचार करून बोला. काही लोकांचा वारकरी संप्रदायाशी कसल्याही काडी मात्र संबंध नाही, त्यांना वारकरी संप्रदाय माहीत नाही आणि वारकरी संप्रदायाबद्दल एवढं बोलायचा प्रयत्न करतात. कोणी उठतात की कोण्या महाराजाबद्दल बोलतात, कोणी उठतात प्रवचनकारा प्रवचनावर बोलतात, भागवताचार्यावर बोलतात.
तुम्ही पलीकडून बसा.
अरे मला सांगा, तुम्हाला काही दुसरं कोणी दिसत नाही का? आम्ही प्रबोधनकार आहेत, कीर्तनकार आहेत. महाराज म्हणतात उजळा वाया आले वाटा, खरा खोटा निवाडा. आम्ही या ठिकाणी प्रबोधनाचं काम करतो. आता निवृत्ती महाराजांच्या संदर्भामध्ये तुम्ही बोललात, आता त्यांनी म्हणणं बरोबर होतं की आपली परिस्थिती मध्यम आहे, कमी खर्च करा, कमी खर्चामध्ये लग्न करा, कमी खर्चामध्ये मुलगी वाटा लावा, हे म्हणणं काय चूक आहे का? आता मग लोक काय म्हणले, महाराजांना फक्त लोकालाच सांगितलं का आणि स्वतः काय करायले? साखरपुड्यामध्ये महाराजांनी अमुक अमुक इतके खर्च केले, एवढं स्वागत केलं. अरे मुलीचं स्वागत करू नये का बापाने, सांगा ना. एवढा मोठा जनक राजा, जनक राजाने सीता स्वयंवर ठेवलं. आपल्या लेकराचं कौतुक करणं हे बापाचं काम आहे आणि त्यांच्यापाशी आहे ना, ज्यांच्यापाशी आहे त्यांनी खर्च करायला काही अडचण नाही, पण ज्यांच्यापाशी नाही त्यांच्यासाठी ते बोलतात, म्हणजे आम्ही बोलतो त्यासाठी. कोणी उठतं की निवृत्ती महाराजांनाच खर्च केला, असंच केलं तसंच केलं. मला सांगा, असं किती जरी भुकले तरी हातीला काही फरक पडतो का हो? तसं म्हणणं आहे, हाती चले बाजार तर कुत्रे भुके हजार, असं एक म्हणणं आहे, ते आपण म्हणायला नाही पाहिजे पण येतं तोंडाला. म्हणून कोणीही वारकरी संप्रदायावर बोलू नका. सगळे आमचे महाराज लोक, एखादा थोडा चुकला असेल पण सगळे महाराज लोक प्रबोधन करतायत, संताचा विचार पुढं नेत आहेत, संताची संगत पुढं नेत आहेत आणि या महाराष्ट्रभूमीमध्ये संताच्याच पदस्पर्शाने ही महाराष्ट्रभूमी पावन झालेली आहे. म्हणून कोणी उठावं महाराजावर बोला बोलावं हे कितपत खरं आहे. म्हणून माझी सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना विनंती आहे, तुमचा जो विषय आहे तुमचा काय असेल तिकडं बोला, पण महाराजावर बोलू नका. आमचे महाराज कोणावर बोलतायत का? काही संबंध नाही. आम्ही संताचा मार्ग सांगतो. बरं, संताचा मार्ग काय सांगितला? मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेचे पण ते चालू वाटा. जे ऋषीमुनीने मार्ग दाखवला ते संतानं स्वीकारला आणि तेच आम्ही लोकाला प्रबोधनाच्या माध्यमातून सांगत आहोत की तुम्ही असं चला, संस्कार तुमच्या प्रपंचाला लागू द्या. सगळे संस्कार प्रपंचाला लागले ते जीवन सुखामध्ये जाईल. म्हणून आमचं हे तळमळीने सांगणं आहे. आणि एखादा शब्द जर आमच्या कोण जात नाही असं नाही, एखादा शब्द गेलाय असेल, जातही असेल, काय मुका माणूस थोडा चुकतो, बोलणारच चुकतो ना. म्हणून माझी सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना विनंती आहे, आपण जरा विचार करा आणि महाराज लोकांवर तोंड सुख घेऊ नका. आमची वारकरी संप्रदायाची विनंती, अन्यथा आम्हाला सुद्धा कायद्याच्या वाटा माहीत आहेत, कायद्याच्या वाटानं आम्हालाही मार्ग स्वीकारावा लागेल. एवढंच मला सांगायचं. रामकृष्ण हरी.